नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी किरण कोतापकर आपले सहर्ष स्वागत करत आहोत. आता आपण काढणार आहे हनीकॉम्ब म्हणजेच मधमाशाचा पोळा. मधमाशाचा पोळा काढायला वापरत आहे आपण कोंड्याचा बांबू. व त्या बांबूला लावणार आहे आपण कोयती. हे आहे अण्णा म्हणजेच माझे सासरे व त्यांच्या मदतीला आला आहे लाल्या.
दुसरा कुठं आहे? तो मधला.
कोंड्याला कोयती बांधण्याचे काम मोठ्या जोमात सुरू आहे. मधमाशाचा पोळा कलमावर उंच ठिकाणी लटकत आहे व सध्या पाऊस देखील असल्या कारणाने संपूर्ण झाडावर चढणे धोक्याचे आहे, म्हणून अण्णा वापर करतो आहे कोंड्याच्या
तो ना तिकडे तिकडे ते झाडच हे आहे भरलाय चांगला.
तुम्ही आपलं म्हणताय पण म्हणा आहे आहे तिथं म्हणून.
बांबूचा. हिरवेगार पानांमुळे पोळा व्यवस्थित दिसत नाही. बघूया आता अण्णाने काढल्याच्या नंतर केवढा मोठा आहे तो पोळा.
आता तुम्ही आपलं म्हणा इथं आहे तिथं आहे म्हणून.
माझा.
नाही, तुझं असू दे, हे तुमचं निमचं.
आता अण्णा झाडावर चढला आहे पोळा काढण्यासाठी. बघूया कशा पद्धतीमध्ये अण्णा पोळा काढतो आहे तो.
केवढं मोठं आहे. नाही मासा. हेच नाही. नाही.
ते सुरी आणि सुरी पाबीला सोडायचा. अजून 8 दिवस पूर्वी आधी काढायला पाहिजे होतं, म्हणजे मग चांगलं भेटलं.
पण मागं बघितलेलं ना, त्याच काढा पाहिजे.